Sunroof view, sunroof view. सगळा इथं बाजार बिस्तारा कारला मेकअपचा, पनीर बुर्जी. हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. आणि आताच लाईट पण गेलेली आहे जस्ट. आणि गरम पोरा वगैरे नाही तर अजिबात मजा नाही. नुसता हसता खेळता घर असतंय तर पोरा नाही तर काहीच नाही, नुसतं गोंगाट नाही. आणि आज भरपूर लेट ब्लॉग चालू केला आहे. उठलं बरंच लवकर, पण ब्लॉग चालू नव्हता केला मी, आता चालू केला आहे मी. चला आता बाहेर जाऊ, पाय वगैरे करू. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून डेली ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल रोज. ब्लॉग एन्जॉय करा मस्तपैकी. तेव्हा निकिताने जेवायला वगैरे बनवलेलं आहे, जेवलो पण नाही आले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. फुल वगैरे बघते बऱ्याच दिवसांशी, दोन एक महिना झाला असतील फुलच नाही भेटला म्हणा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. गाईज, निकिताने जेवायला काय बनवलंय बघूया. भाजी आहे चण्याची भाजी, चणा नाही काय बोलता याला, बोलताना कसं ते आता विसरलो मी भाजी. मला तर अर्जंट मीटिंग आहे आमची. आईला त्यासाठी चाललोय आता खाली. निकिता झोपली, वही बी घेऊन चाललोय. फोन येते त्यांचा. काय आलो आता घरी, आला हिचं वगैरे करून आलो, तरी पण अजून संध्याकाळी मीटिंग आहे. आयला घरात कोण नाही, निकिता गेली वाटतं कुठं गावात. भूक लागली आता, जेवण करून घेते पहिला. गाईज आता मस्त जेवायला वगैरे घेतला एकट्यानेच. आणि घाटावल्या शर्तीमध्ये पाऊस पडलाय, लय डेंजर पाऊस पडलाय, सगळी लपली इकडं तिकडं. आवरा मोठा अड्डा ना आता वाटला बरी पावसाने. चला आता जेवून घेतो आता मस्तपैकी. गाईज निकिता शेट आले आता आंघोळ करून. <laughs>
बरं ते आंघोळ होत आहे घाम बघून.
आंघोळ करून आली.
हम्म.
मला जेवण पण झाला फटाकसे, आऊसाच जेवलं फक्त. नाही रा हा
का का
भूक नव्हती,
जेवायला टाईम होता, सात वाजलं.
आंघोळ धुवून आली. आवरा घाम फुटेला, भाकरी बुजायला गेलते. मस्त जेटाला बघत होतो, शर्तीना नेटवर्क केलाय.
भाकरीना टेस्ट आहे, घामाचा टेस्ट लवकर.
<laughs> खार होती भाकरी, खार झाली. <laughs> Nikita काय? वा वा,
अरे तो ग्लास आहे त्याच्यान.
भांडी पोळत. मी काय बोलतोय, कॉफी दे म्हणा. देतस का नाही? अय, कॉफी देतस का?
थांबा, तो ग्लास आहे त्याच्यान.
कधीपासून कॉफी मागते, दे दे. हा? अरे देतस का नाही सांग तसं टीव्ही बघायला.
काय ठेवते ना, ठेवते, तुम्ही बघा.
<laughs> देते देते
डोका फिरवता नुसतं
दे चल. तर मी शर्ती बघते.
दिवसभर त्याच बघतात, दुसरा काहीच बघाच नाही.
कॉफी पिल्यावर जायचं आहे म्हणा ते पटापट.
नुसतं जावाचाच आहे करतात.
बोल, काय बोलतस?
कॉफी ठेवली ती बघा आणि गॅस बंद.
नाही, तू देऊन जा.
मी नाही, मी चाललो.
अरे कॉफी देऊन जा.
फक्त घेवाचे आहे वतून.
नाही, तू देऊन जा.
नाही, राहून दे, करपू दे.
<laughs> गाय दिल्याशिवाय जाणारच ती, जाणारच नाही मला माहिती आहे. गाय अजून निकिता ये नाही म्हणून बघायला चाललं होतं बाहेर. ही गेली वाटतं टाकून सगळा. माझा भरोसा होता का मला कॉफी दिल्याशिवाय जाणार नाही. कॉफी इकडं गॅस इकडं चालूच आहे. कॉफी आठाला आली. जराशी राहिली ती काय चव लागेल तिला, आता करू लागेल ते, पॅकायला लागेल ते आता. चला आता फ्रेश वगैरे होतंय, निघते घराच्या बाहेर. गाडी नाही तर कटायला येते, कुठंच जाऊशी वाटत नाही. गाडी नाही तर गाडी स्कूटी पण काय घर नसतंय, चालत निघायला लागते कुठं निघायचं असेल तिथं. चला फ्रेश वगैरे होतो. हेच मस्त फ्रेश वेश वगैरे होऊन आलो आता वराजवळ. हे बघा आमचा वर पहिले फेमस, पहिले आम्ही इथंच बसायचो जास्त. आणि हे बसाच्या ह्याच्यावर हे झालंय नाव मिटवासाठी बघ काय ते लावलंय ह्याच्यावर कोणतरी. काय लोक आहेत गावात. <laughs> आता बघते तो टायमान चालत चालत जाते मस्त की पुष्पकला. बसले जरासा, कोण आला तर गाडीवर जाईन, नाही तर मग डायरेक्ट चालत चालत. गाय निलेश भाईची गाडी आली, ह्यो पण पुष्पकलाच चालला असेल. बघू याच्याच पाठी जाते. कुठं चालला?
साईट हो आपले.
चल मला पण तिकडे जाऊ त्या वार का आलाच भाई. चला. गायच्या पोळ्याला घेऊन चालला बघा साईट. अरे रे इकडे बघ, निलन नाव काय याचा?
इकडे बघ आयु. अयांश.
ए आयांश, ए आयांश, एकदम सरळ बघते तो, सरळ बरोबर आहे.
बघतोय तो, बघणार नाही.
लक्ष चुकला नाही पाहिजे भाई. <laughs>
कौस्तुभ आहे तिथं.
आ सनरूफ. अरे निल्या सनरूफ मागली आपली.
कौस्तुभ माहिती आहे.
आ जबरदस्त. हा म्हणत आहोत. <laughs> सनरूफ येऊ, सनरूफ येऊ. लई भारी वाटते नाही निल्या. निल्या तू निघतास का नाही कवा? हा
बारीक पोरांचं काम ते आपण काय निघायचा.
नवीन नवीन आहोस ना.
नाही नाही ना.
<laughs> सनरूफ काय आता मगाशी घरी आलो <laughs> आणि हिला बघते तर बघा काय करते.
हम्म.
सगळा हिचा बाजार बिस्तारा काढला मेकअपचा. मेकअप नाही काय ह्यो?
कारला मी
डोक्याचा सामान काढला हिने, डोक्याचा हेअरस्टाईलचा सामान काढला हिने सगळा बाहेर.
ऑर्डरला गेलेलं तर ते आणा ना. अरे एक चाप ऑर्डरला गेलेलं त्या आज ते दिलं ते ते आता ठेवते.
मग आज आलं ना ते आवर दिवसांशी. वाह एक नंबर ज्वेलरी. कमी खर्च आहे या. काय या जरा फायदा बिदा काय असेल तर येतंय ना. त्या सगळा परत सामान आणलाच जातंय. हातांक काय काहीच राहील नाही. सगळा परत दुकान आणून जातोय. काही ना काही नवीन नवीन लगेच आणतंय. तर खपला लगेच नाही र. पैसे वाढतील तसा सामान वाढतंय. पहिले एक केसांची एक आणून दिली ती पहिले जरासं पैसे हाताने येत लगेच दुसरी आणली तशीच फक्त मोठी जरा. कपलं लगेच तेव्हा पैसे लॉस. लॉस कोण?
नको
<laughs> कमेंट करून सांगा लॉस कोण.
नको
काय रे चल जेवायला ते. जेवायला कधी चांगला बनवला यांनी, बघूया काय बनवलाय. काय रे बनवलास
जा बघा.
सांग आता. खपवला असशील. सगळे जेवण झाले, मी एकटाच आहे.
मग तुम्हाला डाव लावा दिला.
मग काय बनवलेला सांग.
मटर पनीर आणि पनीर भुर्जी.
<laughs> बुर्जी कशी गावाची
बघा जरा कशी लागते.
<laughs> बघायलाच लागेल.
कशी खावायची म्हणजे तोंडात आ करत आणि खाऊन टाका.
ओके
कारला तरी परत परत खावायची.
गायस ही बघा पनीर बुर्जी. अरे सेम अंडा बुर्जी वाटतंय. आणि काय मटर पनीर. असा चांगला काय असला का बरा वाटेल जेवायला. मस्त वाटतंय. भारी झाला का काय?
नाही मी खाला.
<laughs> गायस आता मस्त चालून वगैरे आलो मग अशी फ्रेश वगैरे झालो. आणि आता आईस्क्रीम खायला घेतो. आईस्क्रीम मँगो तेवढे खास नाही लागत पण संपवायला तर लागलच, पैसे भरलेत. तिथे घालते ना कपमध्ये असते ते, जबरदस्त लागलेले. जबरदस्त म्हणजे एक नंबर. तो फॅमिली पॅक आणला आणि फेल गेला, फसवलंच आले.
गाय तर एवढी घेतली तर मस्त की टी व्ही बघता बघता खातो. आणि आजच्या शर्ती पण घाटावल्या शर्ती पण नीट झाल्या नाही, गटूच झालं. नंतर सगळ्यांना पैसे दिले ना, काही ते पैसे दिले ना, झाला संपला. पावसाने वाट लावली घाटावली. जरासा बाहेर गेलो तर लगेच घाम फुटाची सुरुवात. चला आता मस्त टी व्ही बघता बघता आईस्क्रीम खातो.